ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, निर्माता आणि निर्मिती, परमेश्वर आणि मानव, भगवंत आणि भक्त ह्यांचं नातं अतूट असं नातं आहे आणि ह्या नात्याची योजना आणि सुरुवात खुद्द परमेश्वराने केलेली आहे. हे नातं जोपासण्यासाठी परमेश्वराने मानवाला अद्वितीय अशी देणगी दिलेली आहे. संपूर्ण प्राणीमात्रामध्ये फक्त परमेश्वर देवाचा विचार करू शकतो, तोच देवाच्या संपर्कामध्ये राहू शकतो. जिवंत देवाबरोबर फक्त मानव बोलू शकतो. होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मानवाने सदा सर्वदा देवाच्या संपर्कात राहावं, देवाच्या सानिध्यात राहावं, ह्यामध्येच त्याच्या जीवनाचं सार्थक आणि हित आहे. आणि म्हणून ही हे संबंध जोपासण्यासाठी मनुष्य शब्द आणि कृतीचा वापर करतो. ह्यालाच साध्या सोप्या भाषेमध्ये आपण प्रार्थना म्हणतो. परमेश्वर आणि आपल्यामध्ये असलेलं नातं ह्यालाच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आपण प्रार्थना म्हणतो. आता आपण सर्व विश्वासणारे आहोत, देवावर विश्वास ठेवणारे आहोत, भिस्त ठेवणारे आहोत. आणि अशा वेळेला ह्या जगामध्ये आपण दुसरे एक फळी पाहतो लोकांची, जे देवावर विश्वास ठेवत नाहीत, ज्यांना देवाचा नावाचा किळस येतो, कधी देवधर्म करत नाही. परंतु वास्तविक जीवन जेव्हा आपण पाहतो तेव्हा माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण देवधर्म करणारे, आपलं तेल जळत नाही, त्यांचं पाणी जळतं. ते शेणाला हात लावून त्याचं सोनं होतं आणि आपलं सोनं शेण होतं. आणि मग प्रश्न मनाला भेडसावतो की आपण प्रार्थना का करावी? परमेश्वर जिवंत आहे का? परमेश्वर प्रार्थना ऐकतो का? माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, बायबलमध्ये आपल्याला अनेक अशी उदाहरणं दिलेली आहेत. अब्राहम जो विश्वासाचा पिता, ज्याने तो जो देवाची सेवा चाकरी करायचा आणि त्याची देवाकडे एकच प्रार्थना होती की मला मुलबाळ दे. उतार वयापर्यंत त्याची प्रार्थना ऐकलेली नव्हती, परंतु त्याने देवाची सेवा करणं सोडलेलं नाही. सरते शेवटी आपण पाहतो की उतार वयामध्ये त्याला पुत्र रत्न होतं, त्याचं नाव इझाक. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पुढे आपण पाहतो इयोब नावाचा गृहस्थ, देवभीरू, धार्मिक गृहस्थ, देवावर विश्वास ठेवणारा, परंतु त्याच्या जीवनातील सगळं काही निघून जातं. स्वतःला दुर्धर असा आजार आणि रोग होतो. मित्र चेष्टा आणि मस्करी करत म्हणतात, तुझा परमेश्वर कुठे आहे, तू देवावर विश्वास ठेवतो. आणि अशा वेळेला इयोब म्हणतो, देवाने दिलं, देवाने नेलं, देवाचं नाव महान आहे, मी देवावरच विश्वास ठेवणार आहे. पुढे आपण पाहतो की इयोबाला कितीतरी पटीने सुख आणि समृद्धी दिली जाते. जाकारिया आणि एलिझाबेथ नवीन करारामध्ये आपण पाहतो की हे दाम्पत्य देवाची सेवा चाकरी करत होते. ते देखील देवाकडे एकच प्रार्थना करत होते की लोक मला वांज म्हणून म्हणतात, मला एक मुलबाळ दे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा देवाने ही गोड बातमी झकारियाला दिली की तुला पुत्ररत्न होणार आहे, त्याला विश्वास बसला नाही. परिणामी त्याची जीभ जड केली, परंतु त्याला पुत्ररत्न दिलं. त्याचं नाव होतं योहान बाप्तिस्ता.
अनेक आजार झालेले असे आजारी लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे विनंती करतात, आळवणी करतात आणि त्यांना आरोग्य मिळतं, त्यांना त्यांच्या रोगांतून मुक्ती मिळते. तर परमेश्वर आपली प्रार्थना नेहमी ऐकतो आणि म्हणूनच लूककृत शुभवर्तमान अध्याय अठरा ओवी एक ते आठ मध्ये देवाचं वचन आपल्याला सांगतं. येशू आपल्या शिष्यांना सांगतो, तुम्ही निरंतर प्रार्थना करा, सदा सर्वदा प्रार्थना करा, कारण जग हे मोहाने भरलेलं आहे. हे मोह फक्त सैतान आणत असतो. सैतानाचा डाव हाच आहे की तुमचा नाश व्हावा आणि म्हणून सदा सर्वदा जीवनाच्या हर एक क्षणाला तुम्ही प्रार्थनेमध्ये असायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला दाखला दिलेला आहे. एक विधवा होती आणि तिला तिच्या प्रतिवाद्याविरुद्ध विजय मिळवायचा होता. न्याय मिळवण्यासाठी ती न्यायाधीशाकडे जाते, परंतु हा न्यायाधीश अन्यायी होता, चांगला नव्हता. परंतु ही बाई दररोज, ही विधवा दररोज ह्या न्यायाधीशाच्या घरी जाते. सरते शेवटी तो वैतागून तिला न्याय देतो. आणि देवाचं वचन आपल्याला पुढे सांगते की अन्यायी न्यायाधीश त्या विधवेला न्याय देतो, तर देवाची लेकरं जे देवाकडे धावा करतात त्यांचा धावा परमेश्वर ऐकणार नाही का? म्हणजेच परमेश्वर नेहमी आपली प्रार्थना ऐकतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्याला माहीत आहे या प्रार्थनेला विश्वासाची फोडणी द्यायला पाहिजे. अनेक वेळा आपण प्रार्थना करतो परंतु विश्वास ठेवत नाही. एक गिर्यारोहक म्हणजे डोंगरावर चढणारा गृहस्थ खूप वर पोचलेला होता आणि अचानक त्याचा पाय निसटला आणि तो खाली येत होता. खाली येताना तो प्रार्थना करत होता, देवा मला वाचव. तेव्हा त्याने एका झाडाच्या मुळाला हात धरला आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा त्याने खाली पाहिलं तर खोल दरी होती. त्याने देव देवाकडे विश्वासाने प्रार्थना केली की देवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, मला तू वाचव. आणि परमेश्वर त्याच्या कानामध्ये बोलला की तुला जर वाचवायचं असेल, तुझा माझ्यावर विश्वास असेल तर त्या मुळाला धरलेला हात सोड. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्याने तो हात सोडला नाही. परिणामी नंतर तो मरण पावला. तर आज आपण पाहतो प्रार्थनेचे अनेक फायदे आहेत. प्रार्थनेमुळे आपल्याला बळ आणि शक्ती मिळते. प्रार्थनेमुळे आपल्या जीवनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात. सैतानी विचार ह्यांना आपण मूठमाती देण्यासाठी प्रार्थनेचं बळ हवं असतं. त्याचप्रमाणे प्रार्थनेद्वारे आपलं परिवर्तन होतं. आपल्या जीवनाचं परिवर्तन करण्यासाठी प्रार्थनेची गरज आहे. आपल्याला माहीत आहे अनेक अट्टल गुन्हेगार आणि वाईट लोक संत आणि महात्मे बनले फक्त प्रार्थनेच्या जोरावर. तर पुन्हा एकदा परमेश्वर आपल्याला सांगत आहे की माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण निरंतर प्रार्थना करायला पाहिजे. आज आपण मिशन रविवार साजरा करीत असताना मिशनची सुरुवात प्रार्थनेने करूया. मिशनरी जे पूर्ण जगामध्ये देवाची सुवार्ता देत आहेत, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. आमेन.